त्या विश्लेषकांकडून, त्या संपादकांकडून, हे गुलाम संपादक, हे गुलाम त्यांचे पत्रकार यांच्यामार्फत ते वल्गना केली जात होती. आणि आता दोन भाऊ या मंचावरती एकत्र येणार आहेत. कुठला मंच? तर तोच मेळाव्याचा, दसरा मेळाव्याचा, उबाठाचा, त्या मंचावरती ते येणार आहेत आणि कडकडून परत एकदा गळा भेट होणार आहे. आणि मग ती राज ठाकरेंची तोफ धडधडणार आहे आणि ती तोफेचे गोळे भारतीय जनता पार्टीच्या छाताडावर बसणार आहेत. त्या एकनाथ शिंदेंच्या, त्या देवेंद्र फडणवीस यांच्या, त्या नरेंद्र मोदीजी यांच्या, त्या अमित शहा यांच्या छाताडावर जाऊन बसणारे गोळे ते राज ठाकरेंनी सोडलेले त्या धडधडीत धडधडणाऱ्या तोफेतून. पण ती तोफ पोचली नाही, ते आलेच नाहीत.